Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी कारल्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहे. भरली मसाला कारली कशी करायची ते पाहणार आहे. ही आपण वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहे, पण एकदम चविष्ट भन्नाट अशी चवीची आपण ही karlyachi bhaji झालेली आहे आणि कडू होऊ नये म्हणून मी खास टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे video शेवटपर्यंत पहा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, कारल्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे 250 ग्राम कारली घेतलेली आहेत, कोवळीच कारली घेतलेली आहेत. आता ती कट करून घेते. बघा, ही साईडची मी काढून टाकते याचा भाग आणि या पद्धतीने तुम्ही हवा असेल तर ठेवू शकता. आणि मी कट करून घेते, छोटे आहे त्यामुळे दोनच भागात कट करते, मोठे असतील तर 3 भाग करा. आणि जसं आपण वांगी कट करतो त्याप्रमाणे मी या पद्धतीने कट करते आणि यातले जे बिया आहेत ते काढून टाकते. बघा, या पद्धतीने बिया काढून घेते. छान असं हे मधला भाग याचा काढून घ्यायचा. बघा मस्त या पद्धतीने मी सगळे कारली कट करून घेणार आहे. बघा, म्हणजे छान असा मसाला भरला जातो या कारल्यांमध्ये, चव छान लागते. बघा, इथे सगळ्या मसाल्यांमध्ये सगळी कारली मी याच पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. बघा, आता मी इथे मीठ घेतलेलं आहे आणि मीठ आपण कारल्यांना असं आतून लावून घेणार आहे, म्हणजे छान अशी आपली कारली छान असं यातला कडूपणा निघून जातो आणि चव छान लागते. बघा, छान असं मी कारल्यांच्या आतमध्ये असं मीठ टाकून घेते. बघा, या पद्धतीने सगळ्या कारल्यांच्या मध्ये असं मी मीठ टाकून घेत आहे, याच्यातला कडूपणा निघून जातो बघा या पद्धतीने आणि चव पण छान लागते बघा भाजीला. छान असं बघा सगळ्या कारल्यांना मी मीठ लावून घेतलेलं आहे. तर ही आता आपण वाफवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे बघा कढईत पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यावर अशी चाळणी ठेवलेली आहे. म्हणजे या पद्धतीने आपण शिजवलं तर जसं कारलं शिजत जातं तसं तसं या कारल्यांना पाणी सुटतं आणि या कारल्यांचा कडूपणा कढईमध्ये नितळतो. त्यामुळे मी चाळण ठेवलेले आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला कारली छान अशी वाफवून घ्यायची आहेत. बघा, इथे मी कारली शिजेपर्यंत छान अशी 5 ते 6 मिनटं कारली छान अशी आपली शिजलेली आहेत. बघा, आपण चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकताय, आपण चाकूने मी इथे चेक करून घेते. बघा, इथे बघा छान अशी वाफलेले आहेत. बघा, आपली कारली 70 ते 80% छान अशी शिजलेली आहेत. बघा, या पद्धतीने आता मी काढून घेते. तेव्हा मी काढून घेतलेले आहे आणि आता आपण छान असं मसाला करून घेणार आहे कारल्यासाठी. त्यामुळे कढईमध्ये मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत, छोटे अर्धी वाटी, आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि छान असं खमंग असं हे शेंगदाणे आपण भाजून घेणार आहे.
इथे शेंगदाणे छान असे खमंग भाजून झालेले आहेत. आता ते मी ताटामध्ये काढून घेते बघा. या पद्धतीने खमंग शेंगदाणे भाजलेले आहेत बघा, सगळे मी काढलेले आहेत. आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल आहे, त्याच्यामध्ये छोटे अर्धी वाटी मी खोबरं असं पातळ चिरून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे. खोबरं पण आपल्याला थोडंसं हलक्याशा लालसर कलरवर या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण छान असं मी या प्लेटमध्ये काढते आणि थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच कढईमध्ये आणि त्याच थोड्या तेलामध्ये आपण इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या 1 इंच आलं घेतलेलं आहे, ते छान असं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं खमंग असं. ते लसूण आणि आलं पण छान असं भाजून झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला हा मसाला छान असा थंड करून घ्यायचा आहे. इथे बघा मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि मसाला आपला छान असा थंड झालेला आहे. आता आपण वाटून घेणार आहे. इथे खोबरं, लसूण, आलं आणि शेंगदाणे छान असे मी घातलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडंसं पाणी घालून, आवश्यकतेनुसार पाणी घालून आपण हे छान असं वाटून घेणार आहे. इथे छान असं थोडं थोडं पाणी घालत हे छान असं हे वाटण करून घेतलेलं आहे बघा. तर त्याच कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून मी इथे तेल घालून घेते बघा. या पद्धतीने तेल घालून घ्यायचं आणि तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये बघा मी इथे अर्धा चमचा मोहरी घालून घेते आणि मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे जिरे पण मी अर्धा चमचा घातलेले आहेत बघा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्येच मी इथे एक मीडियम आकारचा कांदा असा पातळ एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे तो घालून घेते आणि कांदा आपल्याला छान असा लालसर कलरवर परतून घ्यायचा आहे. ते या पद्धतीने मी कांदा घालून छान असं मी परतून घेते बघा. इथे बघा छान असं मी कांदा आपला भाजून घेतलेला आहे बघा, छान असा लालसर कलरवर भाजलेला आहे. त्यामध्ये बघा मी 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घेतलेले आहेत, ती टाकून घेतलेले आहेत बघा. मिक्स करून घेऊया, 1 मिनटं कढीपत्ता परतून घेऊया यामध्ये. आणि त्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतलेले आहे आणि इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, घरगुती लाल तिखट, आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि 2 चमचे इथं धनेपूड घातलेले आहे. हे मसाले आपण छान असं कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. हे छान असं मिक्स करून घेतलं की त्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं. इथे सगळं वाटण मी घालून घेते बघा.
तुम्ही साहित्य आणि त्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे यामध्ये मी वाटण घालून छान असं हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे आणि मी छान असं हे भाजून घेतलेलं आहे मसाला. त्यामध्ये कारली घालून घ्यायचे आहेत बघा. आपण चाळण ठेवल्यामुळे त्यामध्ये पाणी शक्यतो राहत नाही, त्यामुळे मी कारली तशीच टाकून घेतलेले आहेत, मसाल्यांमध्ये घातलेले आहेत आणि छान अशी ही कारली घातल्यानंतर मसाल्यामध्ये मिक्स करून घेते बघा. इथे कारली मसाल्यामध्ये या पद्धतीने मिक्स करून घ्यायची, म्हणजे मसाला छान असा यामध्ये लागतो आणि छान अशी चव लागते बघा. आता यामध्ये पाणी घालून घेणार आहे, पण पाणी आपल्याला कोमटच घालायचं आहे बघा. 1 ते 1.5 ग्लास मी घालते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी करू शकता, तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी घाला. इथे मी मिक्स करून घेते, पण पाणी तुम्ही कोमटच घालायचं आहे, म्हणजे चव छान टिकून राहते आपल्या भाजीची. इथे यामध्ये बघा छान असं आपण सुरुवातीला आपण कारल्यांमध्ये मीठ घालतो, पण त्या अंदाजनेच यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. पण आपण karle शिजत घातल्यानंतर त्यामधलं मीठ निघतं बघा पाण्यामध्ये, त्यामुळे यामध्ये आपले मीठ घातल्यानंतर मी थोडंसं चिंच घातलेले आहे आणि थोडंसं गुळाचा तुकडा घातलेला आहे. चिंच आणि गूळ जरूर वापरा आणि झाकण ठेवून आपल्याला छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. ते मी 5 ते 7 मिनटं छान असं हे शिजवून घेतलेलं आहे बघा. आणि इथे छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. त्यात पाणी घातलेलं पाणी पण आटलेलं आहे आणि छान अशी दाटसर अशी आपली ही भाजी झालेली आहे. त्यामध्ये वरून अशी कोथिंबीर घालून घेते आणि मिक्स करून घ्यायचं आहे बघा. मी गॅस बंद केलेला आहे आणि छान अशी ही आपली karlyachi bhaji बघा तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा, अजिबात कडू होत नाही. आणि ज्यांना karlyachi bhaji आवडत नाही ते पण आवडीने खातील, न आवडणारे पण आवडीने खातील. एकदम छान अशी चविष्ट अशी ही भाजी आपण वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, एकदम मस्त होते चविष्ट. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.